ऍक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे. थोरवे साहेबांनी आपली स्वतःची उंची मोजणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सूर्यावर थुंकायला जातो तेव्हा ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. त्याच पद्धतीने महेंद्र थोरवेंचं वक्तव्य आहे. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 2 जुलैपासून जेव्हा rashtravadi congress पार्टीची अजितदादांची आम्ही युतीमध्ये जाण्याचा, महायुतीमध्ये जाण्याचा जेव्हा निर्णय घेतला, त्या दिवसापासून आमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, सर्वांच्या डोळ्यासमोर विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आजपर्यंत महायुतीमध्ये अजितदादांची rashtravadi सामील झाल्यापासून असं कुठल्याही प्रकारचं कृत्य घडलेलं नाही की महायुतीचा कुठल्याही प्रकारचा आमच्या rashtravadi congress पार्टीमधून एकही असा अपवाद नाही का तो चुकीच्या पद्धतीने महायुतीच्या बाबतीत त्याचं वक्तव्य केलंय, महायुतीच्या बाबतीत त्यांनी चुकीचं काम केलंय, आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही. परंतु काल पेणमध्ये झालेल्या शिंदे गटाच्या सभेमध्ये karjat खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी आदरणीय आमच्या नेत्यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. परंतु मी आमदार महेंद्र थोरवेंना सांगेन, आपण जेव्हा टीका करतो तेव्हा आपल्या तीन पक्षांची महायुती आहे आणि महायुतीमध्ये आदरणीय तटकरे साहेब हे उच्च स्थानावर आहेत. त्यामधील आदरणीय maharahshtra राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब असतील, maharahshtra राज्याचे उपमुख्यमंत्री fadanvis साहेब असतील, maharahshtra राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली आपली महायुती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासाच्या बाबतीत जर महायुतीचं म्हटलं तर आपण विकास कसा केला पाहिजे हे आपण जर बघितलं तर महायुतीच्या बाबतीत आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, तटकरे साहेब महायुतीच्या प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत आणि त्यांच्यावर जेव्हा महेंद्र थोरवे सारखे आमदार ज्यांनी पहिल्या टर्ममध्येच आपली आमदारकी ऍक्सिडेंटमध्ये त्यांना मिळालेली आमदारकी आहे आणि त्या आमदारकीमध्ये त्यांनी जर अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करणार असतील तर आमची karjat खालापूरची rashtravadi congress पार्टी कदापि सहन करणार नाही. कारण आपण जर बघितलं तर महेंद्र थोरवे साहेबांनी आपली स्वतःची उंची मोजणं गरजेचं आहे. जेव्हा आपण सूर्यावर थुंकायला जातो तेव्हा ती थुंकी आपल्याच तोंडावर पडते. त्याच पद्धतीने महेंद्र थोरवेंचं वक्तव्य आहे. आज महेंद्र थोरवेंनी सांगितलं का तटकरे साहेबांनी स्वतःला बदलायला हवं. मी तर महेंद्र थोरवेंना नक्की सांगेल, तटकरे साहेब काल पण आमच्या rashtravadi congress पार्टीचे नेते होते, आजही rashtravadi congress पार्टीचे नेते आहेत आणि उद्याही आमचे सर्वांचे नेते असतील, हे महेंद्र थोरवेंनी विसरू नये. महेंद्र थोरवेंनी जर आपण म्हटलं तर त्यांनी सांगितलं, मी आमदार झालेलो आहे, माझी आता कुठल्याही प्रकारची इच्छा नाही, असं काही त्यांनी वक्तव्य केलं. मला तुमची जर इच्छा संपली असेल तर आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही. तुम्हीच सांगताय तर माझं आमदारकी झाली म्हणजे तुमचा कोटा पूर्ण झाला असेल असं मला वाटतंय. पुढे त्यांना विकासाचा ध्यास जो पूर्वीपासून लागला होता तो ध्यास त्यांचा संपलेला दिसतोय, कारण त्यांनी स्वतःने स्वतःला म्हटलेलं आहे तर माझी तर आता आमदारकी झाले, आता मला तुमच्या इथे तालुक्यामध्ये karjat खालापूरमध्ये कोण कसा आमदार होतोय आणि कोण कसा काय बघतोय ते मी बघून घेईल, या पद्धतीने महेंद्र थोरवेंनी वक्तव्य केलं होतं. पण मी महेंद्र थोरवेंना सांगेल, karjat तालुक्याची मायबाप जनता आहे, karjat तालुक्याचे मतदार बंधू आहेत, ते ठरवतील karjat तालुक्यामधील खासदार कोणाला करायचा, karjat तालुक्यातील आमदार कोणाला करायचा, karjat तालुक्यामधील सर्व लोकप्रतिनिधी कोणाला करायचा. ही मायबाप जनतेची आपल्यावर केलेला उपकार आहे, त्या उपकार आपण कधीही विसरू नये असं मी त्यांना सांगेल. त्यांनी सांगितलं तटकरे साहेबांचा आम्ही कडेलोट करू, परंतु आपण काम करत असताना आमचे सर्व नेत्यांनी आम्ही अनेक वेळा आम्ही आमच्या तालुक्या आमच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या karjat खालापूर कार्यकर्त्यांची आणि नेते मंडळांची आमची मिटिंग होत असते. त्यामुळे आम्ही आजपर्यंत कधी असं म्हटलेलं नाही की आम्ही महायुतीचं काम करणार नाही. आम्ही प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे का आपण महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. यापुढे आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करणार आहोत, परंतु कोणी उठेल आणि आमच्या नेत्यांच्यावर टीका करील ते आम्ही सहन करणार नाही. महेंद्र थोरवेंनी सांगितलं आम्ही तटकरे साहेबांचा कडेलोट करू, पण ते वेळ आल्यावर तुम्ही आमचा कडेलोट करताय का आम्ही तुम्हाला हातीच्या पायाखाली चिरडताय ते वेळ आल्यावर वेळ बघेल. परंतु अशा गोष्टी जर वारंवार होत राहिल्या आणि युतीचा धर्म आपण पाळणार नसाल तर ही युती तरी काय कामाची. raigad मध्ये आदरणीय तटकरे साहेब स्वतः उमेदवार आहेत, स्वतः उमेदवार असताना मावळ मतदारसंघामधून raigad मध्ये जाऊन आपण अशा पद्धतीने वक्तव्य करणार असाल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये आमच्या rashtravadi congress पार्टीने काय विचार केला पाहिजे हे आपणच आम्हाला सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल.
कारण जर आपल्याला महायुतीमध्ये मोदी साहेबांना जर पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं असेल, आपल्याला raigad महाराष्ट्रामधून जर 40 पेक्षा जास्त खासदार निवडून आणायचे असतील तर महायुतीमधील जर असे आमदार चुकीचं वक्तव्य करणार असतील आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीने नॉमिनेट करणार असतील तर हे किती योग्य आहे हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. मी शिंदे गटातील सर्व नेते मंडळींना सांगेल, मी आदरणीय बारणे साहेबांना सांगेल की आपण अशा मंडळींना वेळेत आवर घालणं गरजेचं आहे. आपलं वक्तव्य कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जर आपण पाहिलं असाल तर मावळ मतदारसंघामध्ये सुनील नाना शेळके इथले आमदार आहेत, त्यांची सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात त्यांचं मताधिक्य आहे. karjat खालापूरमध्ये आमचं सुद्धा मोठं मताधिक्य आहे. आपण जर पाहिलं असेल भारतीय जनता पार्टी सुद्धा 3-3 आमदार आहेत, त्यामध्ये पनवेलमधील प्रशांतदादा ठाकूर असतील, उरणमध्ये महेश बालदी साहेब असतील, मला वाटतं पिंपरी चिंचवडमध्ये आदरणीय आमदार जगतापताई असतील, यांच्याकडून अशा पद्धतीने कधी वक्तव्य होत नाही. परंतु फक्त एकच आमदार असलेले महेंद्र थोरवे हे अशा पद्धतीने वक्तव्य करतात. मी त्यांचा rashtravadi congress पार्टीच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. आपण जर बघितलं तर rashtravadi congress पार्टीने आदरणीय तटकरे साहेबांनी, आदरणीय अजितदादांनी जेव्हा जेव्हा युतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवसापासून आजपर्यंत जर बघितलं तर raigad जिल्ह्यामधील तटकरे साहेबांची जी rashtravadi आहे ती rashtravadi प्रामाणिकपणे शिंदे गटाबरोबर, बीजेपी बरोबर आणि महायुतीबरोबर प्रामाणिकपणे काम करते. आपण जर सगळ्यांनी अशा पद्धतीने जर करायचं म्हणलं तर आपल्याला raigad चा खासदार असेल, मावळचे खासदार असतील, आपण चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन जर काम केलं तर त्यांना निवडून येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नसणार आहे. परंतु असा कोणीतरी चुकीच्या माध्यमातून वक्तव्य करणार असेल, जर मतदारसंघामध्ये वातावरण खराब करणार असेल तर आम्हाला सुद्धा काही गोष्टीचा विचार करावा लागेल. परंतु मी शिंदे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणार आहे, मी आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांना सांगणार आहे, आदरणीय तटकरे साहेबांना सांगणार आहे, जर आपल्या अशा प्रकारे आमदारांनी वक्तव्य करून आपल्या मतदारसंघामध्ये वातावरण खराब करतील तर मी तर म्हणेल अशा आमदारांना आपण चांगल्या पद्धतीने दाब दिला पाहिजे आणि त्यांना ह्या अशा गोष्टी समजून सांगितल्या पाहिजे. महेंद्र थोरवे सारख्या आमदारांकडनं अपेक्षाही करणं चुकीचं आहे, कारण त्यांच्यामधील शिंदे गटातील एक प्रमुख मंत्र्यांच्या बाबतीत आपण बघितलं असेल, त्यांनी केलेलं त्यांची कृती पाहिली असेल, त्यांनी केलेलं त्यांचं वक्तव्य पाहिलं असेल, त्यांना ते त्यांच्यावर धावून जायला कसर करत नाही, तर विरोधकांच्या बाबतीत त्यांच्याकडून अपेक्षा करणे मला वाटते योग्य नाही. मी त्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगेल, आमचे नेते आदरणीय तटकरे साहेब आहेत आणि तटकरे साहेबांच्या बाबतीत जर आपण अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणार असाल तर यापुढे आम्ही आपला कुठल्याही प्रकारचा विचार करणार नाही. आणि मी पुन्हा एकदा सांगेल, तुम्ही कधी नोट करणार आहात की आम्ही आपल्याला हातीच्या पायाखाली सोडणार आहात हे आपल्याला वेळ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.